हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव शहर हे बत्तीस खेड्यांची मुख्य बाजारपेठ असल्यानं व शाळा, कॉलेज, राष्ट्रीयकृत बँका असल्यानं, त्यातच ट्रॅक्टर ऊस वाहतूक चालू झाल्यानं शहरातील रहदारीत भरपूर वाढ झाली आहे. तसेच वडगाव शहरातून राष्ट्रीय महामार्गाकडे जाण्या येण्यासाठी दोन अरुंद रस्ते आहेत. या मार्गावर हजारो वाहनांची सतत रहदारी वडगाव शहरातून होते. पण काही महिन्यांपासून एकेरी वाहतुकीचा बोजवारा उडाल्याचं निदर्शनास येत आहे. त्यामुळे कायम ट्रॅफिक जाम होत असल्यानं वाहनधारकांना व शहरवासियांना याचा अतोनात त्रास होत आहे. तसेच शहरातील मुख्य चौका चौकात फेरीवाले, रस्त्यावरील फळ विक्रेते, भाजी विक्रेते वाहतुकीस अडथळे निर्माण करीत असल्याचं दिसतं. तसेच शहरातील प्रमुख मार्गावर व चौकात खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालं आहे. वडगाव पोलीस प्रशासन व वडगाव नगरपालिका प्रशासन याबाबत कोणतीही कारवाई अथवा फेरीवाल्यांचं नियोजन व वाहतुकीचं नियोजन लावत नसल्याचं दिसून येत आहे. तरी वडगाव पोलीस प्रशासन व पालिका प्रशासन यामध्ये समन्वय राखत एकेरी वाहतूक सुरू करून व शहरांतर्गत मुख्य चौका चौकात वाहतुकीस अडथळा करणाऱ्यांवर कारवाई करावी व वडगाव शहर खड्डेमुक्त करावं, अन्यथा भाजपच्या वतीनं पालिका प्रशासन व पोली पोलीस प्रशासन विरोधात तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा हातकणंगले तालुका भाजपच्या वतीनं देण्यात आलेला आहे. यावेळी तय्यब कुरेशी, तालुकाध्यक्ष अमरसिंह पाटील, अप्पा माने तसेच भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी पेठवडगावहून विनोद शिंगे.